Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर देशी बनावटीचा कट्टा बाळगणारा इसम पोलिसांच्या ताब्यात. लिंक रोड परिसरातील बजरंग नगर येथील प्रकार. सातपूर गुन्हे शोध पथकाची कामगिरी. नाशिक शहरात गुंड प्रवृत्तीच्या व हत्यार बाळगणाऱ्या इसमावर कारवाई करण्याच्या सूचना नाशिक पोलीस आयुक्तांकडून देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस ठाणे येथील गुन्हे शोध पथकाचे सागर गुंजाळ, दीपक खरपडे, तुषार देसले, भूषण शेजवळ, योगेश्वर गायकवाड हे पथक सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील बजरंग नगर भागात पेट्रोलिंग करीत असताना पथकातील सागर गुंजाळ यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम बजरंग नगर परिसरात देशी बनावटीचा कट्टा विक्री करण्यासाठी येणार आहे. गुन्हे शोध पथकाने तत्परता दाखवत वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार बजरंग नगरकडून सातपूर गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा रचून शिव हाईट्स इमारतीच्या समोर असलेल्या मोकळ्या जागेत संशयित इसमाला घेराव घालून शिताफीने पकडून ताब्यात घेतले. सदर इसमास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव वतन शिवाजी पवार, राहणार द्वारकाधीश रो हाऊस नंबर 4, दत्तनगर, चुंचाळे शिवार, अंबड, नाशिक असे सांगितले. पथकाने त्या इसमाची अंगझडती घेतली असता एक देशी बनावटीचा गावठी कट्टा, त्याची किंमत 15,000 रुपये असून तो गावठी कट्टा हस्तगत करण्यात आलाय. सदर इसमाने नाशिक शहर पोलीस आयुक्त यांच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याने त्याच्या विरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 235/2025, शस्त्र अधिनियम 1959चे कलम 325 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे करीत आहेत. सदर इसमास न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने 8 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार सातपूर पोलीस ठाण्याचे रात्रगस्त अधिकारी बोटुडे, पोलीस हवालदार खरपडे, तुषार देसले, सागर गुंजाळ, शेजवळ, गायकवाड या पथकाने केली आहे. या पथकातील कर्तव्यदक्ष पोलीस सागर गुंजाळ यांनी या पथकाने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
रेडी.
माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनेनुसार माननीय श्री किशोर काळे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 2 व माननीय श्री देशमुख, शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, अंबड विभाग, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणारे इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या, तसेच मार्गदर्शन केले होते. त्यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दिनांक 6/8/2025 रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार दीपक खरपडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, चालक पोलीस अंमलदार योगेश गायकवाड असे रात्रगस्त करत असताना पहाटे 5 वाजेच्या सुमारास बजरंग नगर भागात
पेटीएमवर 400 रुपये प्राप्त झाले.
बजरंगनगर भागात पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांना गुप्त बातमीदारात माहिती मिळाली की एक इसम या भागामध्ये एक गावठी कट्टा, अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याबाबत त्यांनी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे सर यांना बातमीची माहिती देऊन सदर बातमीची खात्री करण्याबाबत रात्रगस्ता अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ बटोळे तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार खरबडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार तुषार व चालक योगेश गायकवाड अशांनी बजरंगनगर भागात सातपूरकडून येणार रस्त्यावर एक मिळालेल्या माहिती बातमीप्रमाणे एक इसम मिळून आला असता त्या ताब्यात घेतले व त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव वतन शिवाजी पवार, वय 37 वर्ष, राहणार द्वारकाधीश रो हाऊस नंबर 4, दत्तनगर, अंबड, नाशिक असे सांगितले. त्यास पोलीस उपनिरीक्षक बटुळे व गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी स्वतःची व पंचाची ओळख करून देऊन अंगझडती घेतली असता व अंगझडतीचा उद्देश समजून सांगितला असता सदर आरोपी यांनी व सदर आरोपी याची अंगझडती घेतली असता सदर आरोपी याच्या अंगझडतीतून एक 15,000 रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा मिळून आलेला आहे. सदर इसमाविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर 235/2025, शस्त्र अधिनियम 1959चे कलम 325 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व सदर आरोपी यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास PSI Waghmare हे करत असून सदर आरोपी याच्यावर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.